शुभ सकाळ. हॅप्पी अक्षय तृतीया. आज अक्षय तृतीया आहे ना? अक्षय तृतीयेला काय करतो आपण? पुरणपोळी करतो. <laughs> मी जेवायला बोलवतो ना कोणाला? आज 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो आणि अक्षय जे काही कराल ते अक्षय राहतं, कधीही क्षय होणार नाही असं ते अक्षय. म्हणून लोक काय करतात, घरी काहीतरी आणावं, मग सोनं आणतात. म्हणतो ना आपण, सोनं घ्या अक्षय तृतीयाला गुंजभर तरी. जे काय कराल ते दान करतात, कपड्याचं, अन्नाचं. अक्षय. मी काय आणलं तेही सकाळी सकाळी आणि तेही स्वतःसाठी. अक्षय तृतीयेला मी दूध आणलं. दूध हे सत्वगुणी, सत्वगुण घरात आणला, स्वतःला दिला. हां, जरा व्हरायटी करून घेतला, बोरनोटं टाकून घेतला, पण ते स्वतःला दिला. मग स्वतःच्या शरीराला आधी काय दिला? सत्वगुण दिला. आता अंतरी तो दिला शरीराला. मग विचार दोन तरी विचार येतील सत्वगुणाचे, बरोबर. आणि अंतरी विचार तर सकाळी सकाळी काय केलं, भगवंताला हॅप्पी अक्षय तृतीया म्हणाले, अक्षय तृतीया हॅप्पी हॅप्पी अक्षय तृतीया म्हणाले. मला ती सवय आहे, कोणताही ग्रंथ घ्यायचा आणि येईल ते पान ते आपल्याला निरोप असतो देवाचा. म्हणजे असं मी आपला अर्थ काढत असते की त्या प्रश्नाचं उत्तर किंवा जे काय आपण बोललो त्याचं उत्तर येतं. मग मी आज स्टेटसला ठेवलं आहे ते, तर ते मला अचानक आलेलं प्रासादिक उत्तर आहे. मग इतकं त्यांनी सुंदर सांगितले, आत्मनिवेदन म्हणजे जे आपण बोलतो तेही भगवंताला पोचतं, का तर तो अंतरीच वास करतो ना. मग सगळ्यांनाच असं का नाही होत? कारण बाकी धूळ घरात पण बघा आपल्या, आपण स्वच्छता फक्त सणाला करतो, कारण का धूळ वगैरे घालवण्यासाठी किंवा ते नको ते. तशी ही जी अंतरावर जी धूळ बसलेली असते वाईट विचारांची, षडविकार जे आहेत, ती जेवढी कमी म्हणजे रोजची रोज त्याची काय झाली पाहिजे, सफाई झाली पाहिजे. अशी घरातली होते, तुमच्या ऑफिसमधली होते, स्वतःची होते, अशी मनाचीही साफसफाई हवी ना. मग त्या साफसफाईसाठी ती साफसफाई रोजची रोज असली की मग आत्मनिवेदन लगेचच मांडलं जातं आणि खरंच ते योग्य असेल तर त्याचं उत्तरही लगेचच दिलं जातं. ॲटलिस्ट अजून तरी मला कुठल्याही रूपातून निसर्गातून ते उत्तर मिळत असतं. आणि जसं की मी प्रत्येक वेळी म्हणत असते की आपण एखाद्या संताकडे चमत्कार झाला किंवा एखाद्या संतांनी काहीतरी स्वतःला सिद्ध केलं की आपण तो देव सोडतो, संतांच्या मागं लागतो. हे लक्षात येत नाही. तोही सर्वसामान्य माणूसच होता, व त्याने अंतरी बदल केला किंवा आत शोधला की त्याला तो सापडला. मग तो आत शोधला तर तो तुमच्यात आहे, माझ्यात आहे, प्रत्येकात आहे, चराचरात आहे. मग अशा वेळी ज्यांचा राग येतो त्यांचं काय, जे मुद्दामून त्रास देतात त्यांचं काय? तर ती असते आपली आलेली परीक्षा, म्हणजे कुठपर्यंत आपला अभ्यास झाला आहे. आणि खूप अभ्यास झाला की मग खूप परीक्षा असते. म्हणजे चिडतोय का, किंवा एक प्रलोभन येतं, मग हा फसतोय का, किंवा पैसे दिसतील तुम्हाला, हा घेतोय का, सगळ्या गोष्टींचं कोण मुद्दाम मागं लागेल, कॅरेक्टरला तुमच्या अभ्यास होईल त्याचा आहे, असा विषय आहे. शनी मंदिरात आली आहे, दर्शन घेते छान. बम भोले शंकर बाप्पांना पण दूध आणले, बघूया आता. चला, आतमध्ये बहुतेक अलाव नसणार आहे, सो इथंच बंद करते व्हिडिओ. हे शनी बाप्पांचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. भगवंता रामकृष्ण हरे. ओम नमः शिवाय. मंदिर. हॅपी अक्षय तृतीया. ओम श्री शंकर ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नमः शिवाय.